नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
विधी संघर्षित बालकासह मोटरसायकल चोरी करणारा एक इसम जेरबंद. 5 मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ची कामगिरी. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार प्रशांत मरकड व प्रदीप मसदे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन इसम हे चोरीच्या मोटरसायकली विक्री करण्यासाठी मेळा बस स्टँडवर टू व्हीलर पार्किंग येथे येणार आहे. सदर ठिकाणी पथकाने जाऊन सापळा लावून दोन इसमांना त्यांच्या ताब्यातील मोटरसायकलीसह ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव विचारता त्यातील एकाने त्याचं नाव अस्थर्य उर्फ लाड्या संपत घोलप, राहणार विठोबा रखुमाई मंदिरासमोर, शिवाजीनगर, सातपूर, नाशिक असे सांगितलंय. त्यास ताब्यात असलेल्या दोन्ही मोटरसायकल बाबत विचारपूस करता त्याने दोन्ही मोटरसायकल त्याच्यासोबत असलेल्या विधी संघर्षित बालकाच्या मदतीने चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून 1,90,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकल, बजाज कंपनीची KTM motorcycle, hero कंपनीची HF deluxe motorcycle अशा हस्तगत करण्यात आल्या. नमूद आरोपितास अधिक विचारपूस करता त्याने त्याचा साथीदार विधी संघर्षित बालक याच्यासह सातपूर व गंगापूर भागातून आणखी 3 मोटरसायकल चोरी केल्याचं सांगितलंय. आरोपिताच्या घरातून पळून होंडा ॲक्टिवा मोटरसायकल क्रमांक MH 15 DJ 0236 व एक बजाज डिस्कवर अशा एकूण 70,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. वरील आरोपी व त्याचा साथीदार विधी संघर्षित बालक यांनी नाशिक शहर आयुक्तालय हद्दीतील एकूण 5 मोटरसायकल चोरी केल्या आहेत. त्यावरून म्हसूळ, गंगापूर पोलीस ठाणे, सातपूर पोलीस ठाणे येथील मोटरसायकल चोरीचे 5 गुन्हे उघडकीस आले असून त्यातून एकूण 2,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर आरोपितास जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामी गंगापूर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, विशाल काठे, प्रदीप मसदे, प्रवीण वाघमारे, योगीराज गायकवाड, नाझीम पठाण, देविदास ठाकरे, रमेश कोळी, कैलास चव्हाण, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस अंमलदार राम बर्डे, पोलीस अंमलदार अनुजा येलवे अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.